माननीय जिल्हाधिकारी अकोला यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. परभणी जिल्ह्यात जे घटना घडली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृत ठेवलेली होती, ते एका व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली. त्या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात आज संतापाची लाट पसरलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यात त्या घटनेचा निषेध म्हणून त्या मोर्चे काढल्या जात आहे, त्याचा निषेध केला जात आहे. अकोला जिल्ह्यात सुद्धा आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्या घटनेचा निषेध केला. तात्काळ हाय ज्या कोणी संविधानाची विटंबना केली असेल त्याच्यावर गुन्हे दाखल करून त्या व्यक्तीला कोण याची विटंबना करायला लावली त्याची चौकशी शासनाच्या वतीनं झाली पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही निवेदन दिलं आणि तात्काळ त्या आरोप्याला देशद्रोही म्हणून शासनाने घोषित केलं पाहिजेत आणि हा व्यक्ती कोण याला हे प्रकरण करायला लावलं त्याची चौकशी झाली पाहिजेत. देशात महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण नाही झाली पाहिजेत याची दखल माननीय गृहमंत्र्यांनी घेतली पाहिजेत, एवढीच आजच्या माध्यमातून विनंती करतो आणि या घटनेचा आम्ही निषेध करतो. जय संविधान, जय भारत.